बडनेरा शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. आठवडी बाजारात जिथे नागरिक विशेषतः महिला खरेदीसाठी गर्दी करतात, तिथेच पोलिसांच्या नजरेसमोर वरली मटक्याचा अड्डा खुलेआम सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. स्थानिक नागरिकांनी या अड्ड्याचा व्हिडिओ सिटी न्यूजला पाठविला असून या व्हिडिओमध्ये जुगार कसा बिनधास्तपणे सुरू आहे हे स्पष्ट दिसत आहे. विशेष म्हणजे हे सगळं घडतंय पोलीस स्टेशन पासून काही अंतरावरच. पहा हा खास रिपोर्ट. बडनेरा शहरातील आठवडी बाजार एक ठिकाण जिथे दररोज नागरिकांची वर्दळ असते. मात्र याच बाजारात अगदी पोलिसांच्या नाकासमोर खुलेआम सुरू आहेत वरली मटक्यांचा अड्डा. होय, स्थानिक नागरिकांनी याबाबत तक्रार करत म्हटलं आहे की दिवसा ढवळ्या कोणत्याही भीतीविना मटक्याचा टेबल मांडून जुगार खेळला जातो आणि हे सर्व घडतंय पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. या सगळ्यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी अखेर व्हिडिओ काढून सिटी न्यूजला पाठविला आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की या अड्ड्याचे सूत्रधार आहेत बडनेऱ्यातील चार दबंग व्यक्ती, जे कुणालाही न जुमानता हा अवैध व्यवसाय बिनधास्तपणे चालवत आहेत. आता सर्वांचे लक्ष लागून आहे की या बडनेरा पोलिसांवर हे व्हिडिओ आणि नागरिकांच्या तक्रारीचं गांभीर्य ओळखून कारवाई करणार का, की पुन्हा एकदा दुर्लक्ष करत अड्ड्यांना पाठीशी घालणार. आपण पाहिलं की बडनेऱ्यातील आठवडी बाजारात जुगाराचा हा अड्डा किती बेधडकपणे सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी आता आवाज उठवायला सुरुवात केली आहे. चार दबंग व्यक्तींनी चालवलेला हा अड्डा पोलिसांच्या निदर्शनास असूनही अद्यापही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. आता पाहायचं आहे म्हणजेच बडनेरा पोलीस या तक्रारीची दखल घेतात का? सिटी न्यूज या प्रकरणावर सतत लक्ष ठेवून राहील.